नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अर्ज भरलेले आहेत व ते आता अर्ज अप्रूव्ह होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. तुम्ही जर या चुका टाळल्या असतील तर तुमचा देखील अर्ज जो आहे तो अप्रूव्ह नक्की होणार आहे. कोणकोणत्या चुका ॲप्लिकेशन करताना झालेल्या आहेत, आपल्या ॲप्लिकेशनमध्ये ह्या चुका झालेल्या आहेत का, हे आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. फॉर्म भरण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं होतं. आता त्या ॲप्लिकेशनमधून जे आपण फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्ममध्ये आपण काय काय चुका केलेल्या आहेत ते जाणून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा पहा, इथे आपल्याला फॉर्म जो आहे तो इंग्रजीमध्ये भरायला सांगितलेला होता. त्यानंतर शासनाने परत चेंजेस केलेत व तो आता मराठीमध्ये जरी असेल तरी देखील फॉर्म जो आहे तो अप्रूव्ह केला जात आहे. परंतु मागील 4-5 दिवसामध्ये भरपूर जणांचे मराठीमध्ये फॉर्म असल्यामुळे फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तुमचे देखील फॉर्म यामध्ये रिजेक्ट झालेले असतील तर कमेंट करून सांगा. यावरील नवीन उपाय जर आला तर त्याबद्दल देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ काढून अपलोड केला जाईल. तर यामध्ये रिजेक्शन होण्याची कारणं काय काय आहेत हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहे. सगळ्यात पहिलं जर म्हटलं तर इथे तुम्ही पाहू शकताय, इथे 4 ते 5 प्रकारची कारणं देण्यात आलेली आहेत ज्यामध्ये तुमचे फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट केले जात आहेत. त्यामध्ये पहिलं कारण जर म्हटलं तर आधार कार्ड जर तुम्ही अपलोड करत आहे डॉक्युमेंटमध्ये तर भरपूर जणांनी इथे काय केलेलं आहे, आधार कार्डची समोरील बाजू फक्त अपलोड केलेली आहे व मागची बाजू जी आहे ती अपलोड केलेली नाही आहे, त्यामुळे देखील फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. त्यानंतर जे आपण रहिवासी पुरावा म्हणून डोमासाईल सर्टिफिकेट मागितलेलं आहे, जर तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर त्या जागी तुम्ही रेशन कार्ड हे अपलोड करायचं आहे किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे अपलोड करायचा आहे. आता भरपूर जणांनी इथे रेशन कार्डचा फोटो अपलोड केलेला आहे, परंतु रेशन कार्डची एकच बाजू इथे अपलोड केलेली आहे. पहिलं पान अपलोड केलं आहे किंवा शेवटचं पान अपलोड केलं आहे असं चालत नाही. तर इथे तुम्हाला रेशन कार्डचं पहिलं पान आणि शेवटचं पान अशा दोन्ही बाजू एकत्र एका पेजवरती फोटो काढायचा आहे, मर्ज करायचा आहे आणि तो अपलोड करायचा आहे. भरपूर जणांनी इथे एकच सिंगल साईड अपलोड केलेलं आहे असं रिझन देखील इथे दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे भरपूर जणांचे फॉर्म जे आहेत ते डॉक्युमेंटमध्ये काढण्यात आलेले आहेत व भरपूर जणांनी इथे आधार कार्डवरील पत्ता व्यवस्थित न टाकल्यामुळे किंवा त्यांचे नावाची स्पेलिंग नीट न टाकल्यामुळे देखील फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. आता इथे आपण जेव्हा फॉर्म भरतो तर फॉर्म भरते वेळेस आपल्याला इथे नाव विचारलेलं आहे. तर सगळ्यात पहिलं इथे तुम्ही पाहू शकताय अर्जदाराची माहिती विचारलेली आहे. यामध्ये महिलेचे संपूर्ण नाव विचारलेलं आहे. आता इथे तुमचं जे संपूर्ण नाव आहे ते आधार कार्डप्रमाणे तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जे खाली पतीचे नाव विचारलेलं आहे, तर विवाहित महिला असेल तर ती इथे त्यांच्या पतीचं नाव जे आहे ते संपूर्ण नाव इंग्लिशमध्ये टाकून घेणार आहे. आणि जर अविवाहित महिला असेल तर तिथे तुम्हाला वडिलांचे नाव निवडण्यासाठीचा ऑप्शन येईल. अविवाहित महिला असेल तर त्यांनी तिथे वडिलांचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर खालचा जो पुढचा पॉईंट आहे त्यामध्ये जन्मदिनांक निवडायचा आहे आपल्याला. त्यासाठी तुम्हाला कॅलेंडरचा एक ऑप्शन देण्यात आलेला आहे, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे जन्मतारीख निवडायची आहे. त्यासाठी तुम्हाला पहिलं वर्ष निवडायचं आहे, त्यानंतर महिना निवडायचा आहे आणि तुमची जन्माची दिनांक निवडायची आहे. ती निवडल्यानंतर तुमचं वय जे आहे ते इथे कॅल्क्युलेट होऊन आलेलं दिसेल. आता भरपूर जणांच्या इथे वय जे आहे ते बरोबर न टाकल्यामुळे किंवा कागदपत्रांवरती वेगळं वय आहे आणि ॲप्लिकेशनमध्ये वेगळं वय निवडलेलं आहे, त्यामुळे देखील जन्मतारखेच्या या पुराव्यामुळे देखील भरपूर जणांचे फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही चेक करा, तुम्ही ही चूक तर नाही ना केली. त्यानंतर अर्जदाराच्या पत्त्याची तपशील विचारलेला आहे, म्हणजेच पत्ता विचारलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे जिल्हा निवडायचा होता, तर आपण इथे आधार कार्डप्रमाणे जो तुमचा जिल्हा आहे तो जिल्हा इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे तालुका विचारलेला आहे. ही सर्व माहिती जी आहे ते आधार कार्डप्रमाणेच आपल्याला इथे टाकायची आहे. तर तालुका देखील आपण आधार कार्डप्रमाणे जे आहे ते सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर गाव किंवा शहर विचारलेलं आहे. या ठिकाणी तुमच्या गावाचं, तुम्ही जर गावातून असाल तर गावाचं नाव टाकायचं आहे, जर शहरामधून असाल तर तुमच्या सिटीचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं जे भाग आहे, विभाग, तो ग्रामपंचायतमध्ये येतो की नगरपालिकामध्ये येतो की महानगरपालिकामध्ये येतो ते आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर पिनकोड विचारलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला पिनकोड जो आधार कार्डवरती आहे तो बघून आहे असा इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा पत्ता विचारलेला आहे, तर संपूर्ण पत्ता आधार कार्डवर जसा आहे तसा तिथे टाकून द्यायचा आहे. यामध्ये जर तुम्ही वेगळा पत्ता टाकला तरी तुमचा फॉर्म इथे रिजेक्ट केला जाऊ शकतो. या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला खाली विचारलेलं आहे आधार कार्ड क्रमांक, मोबाईल नंबर विचारलेला आहे, तर या ठिकाणी आपण मोबाईल नंबर टाकलेला आहे. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक विचारलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड क्रमांक न चुकता व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे आपल्याला विचारण्यात आलेलं आहे की शासनाच्या इतर योजनांचा तुम्ही लाभ घेत आहात का, तर इथे आपल्याला नाही हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर योजनेचं नाव आपल्याला दिसेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यानंतर वैवाहिक स्थिती विचारलेली आहे, विवाहित आहात की अविवाहित ते तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव विचारण्यात आलेलं आहे, तर जी काही विवाहित महिला असेल तर तिचे लग्ना अगोदरचे जे नाव असेल ते संपूर्ण नाव इथे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर महिलेचा जन्म जर परराज्यात झालेला असेल तर त्यांनी इथे होय हे सिलेक्ट करायचं आहे. आणि जर महिलेचा जन्म परराज्यात झाला नसेल, म्हणजेच महाराष्ट्र राज्य सोडून बाहेरच्या राज्यात जर जन्म झाला असेल तर त्यांनी होय करा, नसेल झाला तर त्यांनी नाही सिलेक्ट करा. आता ज्या काही महिला आहेत ज्यांचा परराज्यात जन्म झाला आहे त्यांनी इथे त्यांचे जे मिस्टर आहेत त्यांचा रहिवासी पुरावा म्हणून इथे रेशन कार्ड किंवा डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराची बँक डिटेल्स इथे विचारण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला बँक कोणती बँक आहे त्या बँकेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. बँक खातेधारकाचं संपूर्ण नाव जसं बँकेमध्ये आहे ते टाकून घ्यायचं आहे. बँक खाते क्रमांक या ठिकाणी तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. IFSC code हा तुमच्या बँकच्या पासबुकवरती बघायचा आहे आणि इथे टाईप करून घ्यायचा आहे. सर्व टाकल्यानंतर इथे आपल्याला विचारलेलं आहे की आपला आधार कार्ड क्रमांक बँक खात्याशी जोडलेला आहे का, तर इथे आपल्याला चेक करायचं आहे. एकदा तुम्ही चेक करून घ्या बँकेत जाऊन तुमचा आधार कार्डसोबत बँकमध्ये लिंक आहे का, आणि त्याच बँकमध्ये लिंक जर असेल तर आधार कार्डसोबत जी बँक लिंक आहे त्या बँकमध्ये तुम्हाला हे पैसे जे आहेत ते 1500 रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर इथे महत्त्वाचा पॉईंट जो येतो तर डॉक्युमेंट अपलोडचा. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अर्जदाराचा एक लाईव्ह फोटो अपलोड करायचा होता, तर आपण इथे एक लाईव्ह फोटो अपलोड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला आधार कार्ड मागण्यात आलेलं आहे, तर आपण आधार कार्डची इथे डाउनलोड केलेली ई कॉपी जी आहे त्यामध्ये आधार कार्डची फ्रंट आणि बॅक दोन्ही साईड असते, तर आपण ई कॉपी इथे अपलोड केली होती. आणि त्यानंतर आपल्याला पुढे अधिवास प्रमाणपत्र विचारण्यात आलेलं होतं, तर या ठिकाणी आपण रेशन कार्डची पुढची आणि मागची बाजू एकत्र करून इथे अपलोड केलेली आहे. तसेच आपल्याला उत्पन्नाचं प्रमाणपत्र या ठिकाणी देखील आपण रेशन कार्डची पुढची आणि मागची बाजू एकत्र करून तो फोटो इथे अपलोड केलेला आहे. जर तुम्ही आधार कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड असे जर डॉक्युमेंट जोडत असाल तर तुम्हाला दोन्ही साईडच्या बाजू इथे एकत्र करून मगच फोटो अपलोड करायचा आहे, तेव्हाच तुमचा फॉर्म पुढे ॲक्सेप्ट केला जाईल, नाहीतर काही कारण देऊन तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट केला जाईल. त्यानंतर तुम्हाला हमीपत्र विचारण्यात आलेलं होतं, तर हमीपत्राची एक प्रिंट काढून घ्यायची होती, त्यावरती आपल्याला सही करून अपलोड करायचं होतं, तर त्याचा फोटो काढून आपण इथे अपलोड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे खाली बँक पासबुकचा फोटो मागण्यात आलेला आहे, तर आपण इथे बँक पासबुकचा फोटो देखील अपलोड केलेला आहे. साधारणतः आपला फॉर्म हा अप्रूव्ह होण्यासाठी एक महिन्याचा कालावधी इथे आपल्याला लागलेला आहे. 15 ते 20 दिवसामध्ये तुमचा फॉर्म जो आहे तो मी सांगितल्याप्रमाणे सर्व माहिती भरली असेल तर 15 ते 20 दिवसामध्ये तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्ह होईल. कारण की आता फॉर्मचे जे स्टेटस आहे ते सर्वांचे इन रिव्ह्यू किंवा पेंडिंग टू सबमिट हे दिसत होते, ते आता सर्वांचे रिव्ह्यूमध्ये जात आहेत व हे फॉर्म जे आहेत ते अधिकारी चेक करत आहेत. चेक केल्यानंतर तुमचे फॉर्म ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट केले जात आहेत. तर तुम्ही फॉर्म व्यवस्थित भरला असेल तर तुमचा फॉर्म हा नक्कीच ॲक्सेप्ट केला जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.